रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जेवढ्या जातीयवाचक वाड्या आहेत, मी त्या जातीयवाचक वाड्यांची नावं घेत नाही, अनेक वर्षापासून जी मागणी होती की जातीयवाचक वाड्यांची नावं आहेत ही जी बद ही बदलून टाका. आपल्या जिल्ह्यातनं जात पात ही जी काय संकल्पना आहे ही बाजूला ठेवून आपला जिल्हा एकच संघ आहे अशा पद्धतीचा संदेश हा महाराष्ट्रामध्ये जाऊ दे अशा पद्धतीची जी मागणी होती ती सरकारनं मान्य केली आणि आपल्या जिल्ह्यातल्या तीनशे अठ्ठावन्न जातीवाचक ज्या वाड्या होत्या तो बदलण्याचा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतला आणि त्याचा जी आर आज माझ्या हातामध्ये आहे. उदाहरण फक्त वाचून दाखवतो. नाही, याच्यामध्ये एक मंडणगड तालुका आहे, त्याच्यामध्ये लाटवण नावाचं गाव आहे, तिथे आदिवासी वाडी असं नाव होतं, तर त्या वाडीचं नाव आता एकलव्य वाडी असं झालेलं आहे. त्याच्यामुळे समाजावर आधारित वाड्या किंवा जातीवाचक वाड्या ज्या आहेत ही संकल्पना बदलण्याची आपण मागच्या म्हणजे मागच्या टर्ममध्ये पालकमंत्री असताना आणलेली होती आणि आजच हा जी आर माझ्या हातामध्ये पडला आहे. आता ज्या काही वाड्या आहेत, म्हणजे उदाहरणार्थ माझ्या गावातली एखादी बौद्ध वाडी जर असेल तर तिचं नामकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर अशा पद्धतीनं त्या वाडीचं नामकरण आता झालंय आणि हा महाराष्ट्रातला एवढा मोठा निर्णय होणारा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा हा रत्नागिरी जिल्हा आहे हे मला इथे प्रामुख्यानं सांगायचं आहे.
मनपूर्वक धन्यवाद सर. दोन मिनिटं.